नमस्कार मंडळी, मेरा सगळून आपल्या WHITE DUDE YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण चिपळूणमधल्या सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण जात आहोत भाजी मंडईच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तर मंडळी, आता आपण इकडे आलेलो आहोत.
हे आणि हे पण आलं पाहिजे.
गणेशोत्सव सोहळा 2025 निमित्त भव्य लकी ड्रॉ, लकी ड्रॉचे
तर मंडळी, आता भाजी मंडईच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता आपण नगर परिषदेच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर मंडळी, आता आपण जात आहोत नवसाच्या राजाचं दर्शन घ्यायला. तर मंडळी, आता आपण इथे नवसाच्या राजाच्या इकडे आलेलो आहोत.
कवर आलं त्याला काढून.
तर मंडळी, आता आपण चाललो आहोत राहुल गार्डनच्या राजाचं दर्शन घ्यायला.
मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेवटला आपण चिपळूणच्या महाराजाचं पण दर्शन घेणार आहोत.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत बहादूर शेखमधील कोकणचा राजाचं दर्शन घ्यायला.
सासू सासरा नवरा, अरे माणसा हैसा का राक्षस? चला पोलीस ठाण्यावर समधीच.
अहो साहेब, आमचं ऐकून तर घ्या. नाही.
करू वाचवा माझ्या बाळाला. डॉक्टर, इंजेक्शन तयार करायचं का?
अरे कसला आवाज येतोय? अरे कोण आहे? कोण आहे? आम्ही.
तर मंडळी, आता आपण जात आहोत खेरडीमधल्या एक गणपतीचं दर्शन घ्यायला. तर मंडळी, आता मी माझ्या घरी आलेलो आहे आणि एक शेवटचा गणपती बाकी आहे, जो की आहे चिपळूणचा महाराजा. तर आता आपण तिकडे जाऊया. तर मंडळी, हे होते आपल्या चिपळूणातले गणपती. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.